माढ्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असणारा भाजपाच्या उमेदवारीचा तिढा अखेर सुटलाय. नुकतेच काँग्रेसमधून भाजपात दाखल झालेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीकडून संजय शिंदे आणि भाजपकडून निंबाळकर असा तगडा सामना माढ्यात होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून माढ्याच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादी आणि भाजप दोन्ही पक्षात मोठं राजकीय नाट्य सुरू होतं. आज भाजपाने निंबाळकरांना उमेदवारी दिल्याने लढतीचं चित्र स्पष्ट झालंय. निंबाळकरांना पक्षात घेतल्यानंतरच मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांना उमेदवारी देण्याचे संकेत दिले होते. परंतु विजयसिंह मोहिते पाटलांनी पक्षाने उमेदवारी दिल्यास लढण्यास तयार असल्याचं सांगितल्याने पुन्हा या ठिकाणी उत्कंठा वाढली होती. परंतु शेवटी भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावावरच शिक्कामोर्तब केला आहे.